डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी, तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्या प्रश्नांची तयारी आपण कुठून कुठून केली पाहिजे. तर ते मार्क्स आणण्यासाठी जो काही डेटा, फॅक्ट, फिगर्स वगैरे आहे, युपीएससीचा अनालिटिकल स्किल्स तुमच्या कामाला येणार आहे. मात्र तर हे पर्टिक्युलर एक्झाम्पल जे आहे ते न्यूजपेपरमध्ये कुठेतरी विखुरले आले असतात. उद्या जरी हा प्रश्न विचारला तरी तुम्हाला त्यांना रँडम फॅक्ट्स जे आहेत त्यांच्यामधलं इंटरलिंकिंग सुद्धा शोधून अमुक अमुक वर्षी एखादी घटना घडली आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी प्रश्न फ्रेम झालेला आहे. नमस्कार, डायमेन्शन I एसमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. M P S C descriptive pattern दोन हजार पंचवीसच्या मेन्स एक्झामला समोरे जात असताना आपल्याकडे दोन एक्स्ट्रीम मॉडेल आहे. एक अरुणाचल प्रदेशचा मॉडेल आहे ज्यांनी यू पी एस सीचा पॅटर्न अवलंबला होता आणि दुसरा हिमाचल प्रदेशचा मॉडेल आहे ज्यांनी सुद्धा यू पी एस सीचा पॅटर्न, सिलेबस, एक्झाम पद्धती जी आहे ती अवलंबलेली आहे. मात्र अरुणाचल प्रदेशचे जे प्रश्न होते ते same to same U P S सीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स होते आणि सेम तोच पॅटर्न होता. हिमाचल प्रदेशने जरी यू पी एस सीचा पॅटर्न अवलंबला असला, सिलेबस जरी अवलंबला असला, तरी हिमाचल प्रदेशने जे प्रश्न आहे हिमाचल प्रदेशचेच विचारले होते. इतिहासाचे प्रश्न फक्त आणि फक्त हिमाचल प्रदेशला घेऊन होते, भूगोलाचे प्रश्न फक्त आणि फक्त हिमाचल प्रदेशला घेऊन होते, सोसायटीचे प्रश्न फक्त आणि फक्त हिमाचल प्रदेशच्या सोसायटीबद्दल विचारले होते. इव्हन इकॉनॉमिक्स पण हिमाचल प्रदेश सरकारच्या काही स्कीम्स आहेत त्यावर पण प्रश्न विचारलेले आहेत. हिमाचल प्रदेशमधले इंटरनल सिक्युरिटीचे काही प्रश्न आहे, आंतरिक सुरक्षेचे काही प्रश्न आहे, त्यावर सुद्धा हिमाचल प्रदेशने पर्टिक्युलर प्रश्न विचारले होते. तर तुम्ही समजा यू पी एस सीचा अभ्यास केला आहे आणि तुम्ही हिमाचल प्रदेशच्या एक्झामला जर अपिअर केला असता इन केस, तर हिमाचल प्रदेशच्या एक्झाममध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या असत्या, कारण प्रश्न जे आहे ते पर्टिक्युलरली हिमाचल प्रदेश स्पेसिफिक त्यांनी विचारले होते. आता येऊया आजच्या मुख्य विषयाकडे. आपण सोसायटी जी आहे, महाराष्ट्राची सोसायटी जर आपण जी एस पेपर वनमध्ये आपण तयार केला एम पी एस सी descriptive पॅटर्नसाठी, तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्या प्रश्नांची तयारी आपण कुठून कुठून केली पाहिजे. उदाहरणासाठी मी तुमच्याकडे काही प्रश्न घेऊन आलेलो आहे. एक प्रश्न असा आहे की what is seasonal migration of human population. ते म्हणतात की हंगामी स्थलांतर जे आहे लोकांचं ते कसं होत आहे, कोणत्या प्रकारे होत आहेत, and discuss the problem with suitable examples from drought prone zones. म्हणजे महाराष्ट्रामधले जे दुष्काळी भाग आहेत त्या दुष्काळी भागामध्ये जे मायग्रेशन होत आहे त्यातून जे बाहेर मायग्रेशन होते ते कोणत्या कोणत्या प्रकारचं होत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, हे हा प्रश्न लिहिण्यासाठी जे काही फॅक्ट आहेत, जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्हाला कुठल्याही जे स्टँडर्ड रेफरन्स बुक्स आहेत त्यामध्ये मिळणार नाही आहे. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे ते आपण थोड्या वेळानंतर डिस्कस करणार आहोत. दुसरा प्रश्न असा आहे की मागील दशकामध्ये झोपडपट्ट्या ज्या आहेत त्या तालुका लेवलला वाढत आहेत, तर त्याची कारणं काय काय आहेत आणि उदाहरणासहित स्पष्ट करा म्हणून असा प्रश्न विचारला आहे. तर तुम्हाला एक चार पाच तालुके भा महाराष्ट्रामधले माहीत पाहिजे ज्यामध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे आणि अलीकडच्या दहा वर्षांमध्ये, जसं आपण म्हणू एक मालेगाव झालं, कल्याण झालं, तालुका लेवलची जे ठिकाणं झाली यामध्ये झोपडपट्ट्या ज्या आहेत त्याच्या काही समस्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहेत आणि ते उदाहरणासहित स्पष्ट करा असं म्हणतायत. पुढचा प्रश्न आहे in what ways schedule caste people are socially backward in Maharashtra म्हटलेलं आहे त्यांनी. शेड्यूल कास्ट अनुसूचित जातीचे जे लोक आहेत त्यांचे सामाजिकदृष्ट्या मागासलेपण आहे ते महाराष्ट्रामध्ये कसं वेगळं आहे. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही जर यू पी एस सीचा अभ्यास केलेला असेल तर यू पी एस सीमध्ये तुम्ही ढोबळमनाने लिहू शकता की शेड्यूल कास्टचे हे प्रॉब्लेम्स आहेत, अनटचेबिलिटी झाली होती, त्यांना रिझर्वेशनचा लाभ आहे तो मिळत शकत नाही आहे, त्यांची एम्पॉवरमेंट झालेली नाही आहे, स्कूलमधून ड्रॉपआउट रेट जो आहे तो जास्त झालेला आहे, त्यांच्यामध्ये ह्युम मायग्रेशनचं प्रमाण जास्त आहे, त्यांच्यामध्ये फोर्स लेबर आहे. मात्र पर्टिक्युलरली त्यांनी महाराष्ट्राशी स्पेसिफिक विचारलेलं आहे, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामधल्या शेड्यूल कास्टच्या काही पर्टिक्युलर जमाती जाती आहेत त्या माहिती पाहिजे. त्यांचे तुम्हाला थोडीशी आकडेवारीसुद्धा इथं माहीत असणं अपेक्षित आहे आणि त्यांच्या पर्टिक्युलर समस्या विभागानुसार त्यांच्या काही समस्या आहेत ते सुद्धा तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. तर आता हा जो मसाला आहे या आन्सरमध्ये जे तुम्हाला आपण म्हणू की एक सिक्स्टी पर्सेंट मार्क्स घेऊन येईल, जे की यू पी एस सीला असते की सिक्स्टी फाय पर्सेंट मार्क्स जे असतात ते टॉपचे मार्क्स असतात. तर ते मार्क्स आणण्यासाठी जो काही डेटा फॅक्ट फिगर्स वगैरे आहे ते तुम्हाला कुठल्याही आत्ताच्या पुस्तकामध्ये मिळणार नाही आहे, कारण हा खूप करंटचा टॉपिक आहे. मात्र याला बॅकग्राऊंड जरी स्टॅटिकचं असलं तरी डेटा फॅक्ट फिगर लेटेस्ट लिहिल्याशिवाय यामध्ये खूप तुम्हाला मार्क्स मिळतील अशी अपेक्षा आपण करू शकत नाही. पुढचा प्रश्न बघा, त्यामध्ये म्हणताय what are the problems of tribal community in Maharashtra. महाराष्ट्रामधल्या ज्या जमाती आहेत त्यांच्या वेगळ्या वेगळ्या समस्या काय आहेत. आता तुम्हाला महाराष्ट्रामधल्या जमाती विभागानुसार काही काही त्यांची दोन चार नाव माहीत पाहिजे. जसं तुम्ही विदर्भामधल्या काही जमाती लिहावं लागेल तुम्हाला, नंदुरबार धुळे या जिल्ह्यामधल्या काही लिहावं लागेल तुम्हाला, पश्चिम महाराष्ट्रामधले रामोशी आणि भिल लिहावं लागेल. प्रॉब्लेम्स त्यांच्या विचारले, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या समस्या विभागानुसार कशा आहेत. जसं की पूर्वी महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेला, विदर्भामध्ये तुम्ही गेला तर तिकडे नक्षलवादाची समस्या आहे, तिकडे डेव्हलपमेंट नाही आहे, तिकडे मोबाईलची कनेक्टिव्हिटी नाही आहे, तिकडे रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. तुम्ही रामोशी भिल या जमातींकडे आला जर आपल्या वेस्टर्न घाट सह्याद्री रेंजमध्ये आला तर त्यांच्या काहीतरी वेगळ्या प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचं विस्थापन झालेलं आहे. इव्हन डी नोटिफाईड ट्राईब ज्यांना आपण विमुक्त जाती जमाती म्हणत असतो त्यांच्या काहीतरी वेगळ्या समस्या आहेत, त्यांच्याकडे हिस्टोरिकली क्रिमिनल असल्याचं लेबल लावलं गेलेलं आहे. मग प्रशासनिक लेवलवर त्यांच्यासाठी काय करण्यात आलेलं आहे, मात्र त्या योजना ज्या आहेत कुठपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि आपण काय अपयशी झालेलो आहोत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये, हे सगळे मुद्दे तुम्हाला या उत्तरामध्ये लिहावे लागणार आहेत. याच्याशी संबंधित कुठल्या पुस्तकामध्ये रेडीमेड कंटेंट तुम्हाला सध्या तरी उपलब्ध नाही आहे. मग ते आपल्याला न्यूजपेपर वगैरे रोजच्या रोज पडताळणी करून त्यामधलं काहीतरी काहीतरी रिलेव्हंट फॅक्ट जे आहे ते आपल्याला काढावे लागणार आहेत, कारण इंडियन सोसायटीचा हा पेपर दोन हजार अकराचा आहे एम पी एस सीला आणि त्याच पॅटर्नवर जर समजा दोन हजार पंचवीसला किंवा त्यानंतर पुढे जर प्रश्न विचारले तर मात्र कोणत्या एका पुस्तकामधून हंड्रेड पर्सेंट तयारी होईल ही आशा आपण ठेवू नये, आपल्याला काहीतरी वेगळं यावेळेस तरी कमीत कमी करावं लागणार आहे. पुढचा प्रश्न आहे दोन हजार दहाला यांनी विचारलेला behaviour patterns of Warkari cult. जे वारकरी लोक असतात त्यांचा आचारधर्म विचारलेला आहे, म्हणजे त्यांचं रुटीन वगैरे काय असतं, त्यांचा आचारधर्म, ते कोणत्या कोणत्या मान्यता आहेत ज्यावर ते विश्वास ठेवत असतात. जसं की तुळशीची माळ वगैरे घालायची, वारीला जायचं शक्यतो झालं तर संसार करता करताच म्हणजे घरदार सांभाळता सांभाळताच पांडुरंगाची साधना केली पाहिजे, ह्या प्रकारचे जे पर्टिक्युलर पॅटर्न आहे आणि something very particular to Maharashtra, म्हणजे इतर राज्यांमधले किंवा जे संत वगैरे असतात हिंदू धर्मामधले, एक संन्यासी त्यामध्ये प्रथा असते की त्यामध्ये तुम्ही घर वगैरे सोडून सगळं जाता आणि तुम्ही देवाची साधना वगैरे करत असता. तर याचं वेगळेपण आहे आपल्या महाराष्ट्राचं काहीतरी की तुम्ही संसार सांभाळता सांभाळता सुद्धा हे वारकरी संत जे आहे ते पांडुरंगाची भक्ती करत असतात. हेच एक पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक आहे ज्यामुळं हा प्रश्न विचारला गेलेला आहे की महाराष्ट्राने जगापेक्षा वेगळं काहीतरी दिलेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न विचारलेला आहे. महाराष्ट्राच्या आर्किटेक्चरवर, महाराष्ट्राची जी स्थापत्यशैली आहे त्याच्यावर सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे.
अगदी तुम्हाला जर आन्सरमध्ये लिहायचं असेल तर अगदी गडचिरोलीमधल्या मार्कंडेश्वरपासून तर मुंबईकडच्या अंबरनाथ मंदिरापर्यंत जी स्थापत्यशैली आहे त्याचं काही वेगळेपण आहे, हे तुम्हाला पाठ करावं लागणार आहे आणि माहिती ठेवावं लागणार आहे. आणि वेळ प्रसंगी जर प्रश्न आलाच तर ते तुम्हाला मुद्देसूदपणे मांडता आलं पाहिजे, तसं ती तयारी करावी लागणार आहे. आणि हे स्टँडर्ड बुक्समध्ये आता सध्या तरी कुठल्याही उपलब्ध नाही आहे, याच्याशी याच्यासंबंधी तुम्हाला नव्याने नोट्स तयार करावे लागणार आहेत. बहुतांश पॅटर्न जो आहे आपण अज्युम करतोय की एम पी एस सीने जर स्टेट स्पेसिफिक खूप सारं विचारलं म्हणजे दोन हजार पंचवीस च्या पेपरनंतर ते आपल्याला कळणारच आहे, तर तुम्हाला बहुतांश तयारी जी आहे ते नव्याने करावी लागणार आहे. यू पी एस सीचा ॲनालिटिकल स्किल्स तुमच्या कामाला येणार आहे, मात्र जो डेटा आहे आणि जो फॅक्ट्स आहे ते तुम्हाला नव्याने गोळा करावे लागतील. पुढचा एक प्रश्न आहे की causes of violence against women, महिल महिलांच्या विरोधामध्ये जे हिंसा होते त्याचे कारणं विचारलेले आहेत. आता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये राहणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या आहेत. महिलांचं किडनॅपिंग, महिलांची होणारी वेठबिगारी, वीटभट्टीवर काम करणाऱ्या महिला, घरकाम करणाऱ्या महिला, त्यांच्यावर होणारे अत्याचार, महिलांचं होणारं फिमेल इन्फॅन्टिसाईड, स्त्री भ्रूण हत्या, लिंगनिदान चाचणी, ते, ते आपल्याला इथं लिहावं लागेल. प्लस बीड जालना हा जो पट्टा आहे तिथून मोठ्या प्रमाणामध्ये ऊसतोड कामगार मजूर जे आहेत ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये येत असतात. तर त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या बहुतांश महिला ज्या असतात ऊसतोड कामगारांमधल्या, त्यांचं गर्भाशयसुद्धा काढलेलं असतं. ते इलिगल रॅकेट त्या भागामध्ये चालत असतात, त्यामुळे ते कारण त्यांची मजुरी वगैरे बुडू नये हा त्यामागचा हेतू असतो. तर हे सुद्धा व्हायलन्सचा प्रकार आहे. तर हे पर्टिक्युलर एक्झाम्पल जे आहे ते न्यूजपेपरमध्ये कुठेतरी विखुरले आले असतात आणि एकत्रितपणे आपल्याला मिळत नाही. म्हणजे कुठल्याच आर्टिकल्समध्ये असं दिलेलं नसते की हे सगळे जे आहे महाराष्ट्रामध्ये महिलांविरोधात होणारे अत्याचार आहे तर ही यादी आहे, हे तुम्ही पाठ करा, असं कुठंच नसते. ते कुठेतरी तोडकं तोडकं पडलेलं असते, ते आपल्याला आता गोळा करावं लागणार आहे. Malnutrition as a tribal problem, पुन्हा तेच तुम्हाला महाराष्ट्रामधल्या वेगळ्या वेगळ्या विभागांमधल्या वेगळ्या वेगळ्या जमाती आणि त्यांच्या त्यांच्याशी संबंधित कुपोषणाची समस्या जी आहे त्यावर तुम्हाला इथं टिप्पणी करायची आहे. आपलं मेळघाटचं जे उदाहरण आहे अमरावती जिल्ह्यामधलं ते खूप फेमस आहे. मेळघाटमधले कुपोषित बालक जे आहेत त्यां नेहमीच ते चर्चेमध्ये असतं. त्याच्याशी संबंधित तुम्हाला थोडीशी आकडेवारी आणि सरकारी योजना वगैरे कोणत्या कोणत्या आहेत त्या गोळा कराव्या लागणार आहे. लेटेस्ट डेटा, स्टॅटिस्टिक आणि फॅक्ट्स वगैरे असेल तर ते तुमच्या उत्तराला चार चांद लावणार आहे. बाकी जनरल क्वेश्चन्स आहे. Four problems of aged people, जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्या काही चार समस्या वगैरे सांगा हे म्हटलेलं आहे. डिसेबल्ड पर्सन्स जे आहेत, विकलांग, दिव्यांग ज्यांना आपण म्हणतो, त्यांच्या काहीतरी समस्या वगैरे विचारलेल्या आहेत. आणि एक प्रश्न मला खास महत्त्वाचा वाटतो, त्यांनी म्हटलेलं आहे की what are the problems of people affected by development projects, म्हणजे जे काही मोठमोठाले प्रोजेक्ट्स प्रकल्प राबवले जातात त्यामुळे जे लोक विस्थापित होतात त्यांच्या काही वेगळ्या समस्या असं विचारलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला अपेक्षित आहे की तुम्ही दोन चार प्रोजेक्टची नावं लिहा, तिथून डिस्प्लेस होणारे जे लोकं आहेत त्यांच्यावर काय परिणाम पडला, त्यांना योग्य मोबदला दिला गेला होता का, त्यांच्या ऑक्युपेशनल पॅटर्नमध्ये काय चेंज झाला. जसं आपलं मुळशीचं एक्झाम्पल झालं, मुळशी त्या प्रा भागामध्ये गुन्हेगारीमध्ये वाढ झाली होती. तर अशा ज्या काही समस्या आहेत, आता लेटेस्ट समस्या आहे, हा तर दोन हजार अकराचा दहाचा पेपर आहे, मात्र उद्या जरी हा प्रश्न विचारला तरी तुम्हाला उद्याच्या अनुसार तुम्हाला आन्सर लिहावं लागणार आहे आणि त्यासाठी लेटेस्ट डेटा, फॅक्ट, फिगर्स वगैरे आपल्याकडे असणं अपेक्षित आहे. तर कमिंग टू कन्क्लुजन, महाराष्ट्राच्या सोसायटीबद्दल जे काही प्रश्न विचारले होते एम पी एस सीने प्रिव्हियस इयर्समध्ये, त्या कन्क्लुजनमध्ये येता येता मला सांगायचं आहे की आपल्याकडे दोन प्रकारची लोकं असतील जे आता एम पी एस सीच्या दोन हजार पंचवीसच्या एक्झामला अपिअर करतील. एक ती ज्यांना यू पी एस सीची पार्श्वभूमी आहे, म्हणजे त्यांनी यू पी एस सीची एक्झाम वगैरे दिलेली आहे, प-, परीक्षेची तयारी केलेली आहे, त्या पद्धतीने केलेली आहे जे यू पी एस सीला अभिप्रेत असतं. आणि दुसरे म्हणजे जे M P S C objective पॅटर्नचा आजपर्यंत अभ्यास करत होते. मग या दोघांमध्ये डिफरन्स असा असणार आहे की जे यू पी एस सीचा पॅटर्न शिकून जे आलेले आहे आणि परीक्षेला सामोरे जाणार आहेत त्यांना ॲनालिटिकल स्किल्स अगोदर आहे किंवा त्यांनी वर्कआउट केलेला आहे त्याच्यावर आपण असं मानून चालू. आता त्यांना नव्याने बरीचशी माहिती जी आहे ते गोळा करावी लागणार आहे आणि त्याची घोकंपट्टी करावी लागणार आहे की जेणेकरून ते रिअल टाईममध्ये पेपरमध्ये त्यांना लिहिता येईल. But when it comes to M P S C, जे आजपर्यंत ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची तयारी करत होते त्यांच्यासमोर जे आहे ते दोन महत्त्वाचे कामं असणार आहे. एक तर त्यांना ॲनालिटिकल स्किल्ससुद्धा डेव्हलप करावे लागणार आहेत, त्यांना मोठमोठारी उत्तरं लिहायचा सराव करावा लागणार आहे, त्यांना रँडम फॅक्ट्स जे आहेत त्यांच्यामधलं इंटरलिंकिंगसुद्धा शोधून समोर लिहिता आलं पाहिजे, या प्रकारचे स्किल्स डेव्हलप करावे लागणार आहेत. आणि दुसरं जे यू पी एस सीवाल्या मुलांना जी मेहनत करावी लागली होती की वेगळे वेगळे डेटा फॅक्ट वगैरे जे आहे महाराष्ट्राशी संबंधित, महाराष्ट्राचं काहीतरी वेगळेपणा आहे इतर राज्यांपेक्षा, तो सगळा डेटा फॅक्ट जो आहे एकत्रितपणे गोळा करावा लागणार आहे आणि त्याचे नोट्स वगैरे जे आहे आपले व्यवस्थित प्रिपेअर करून त्याची घोकंपट्टी करावी लागणार आहे. जेव्हा आपण दोन हजार अकराच्या अगोदरच्या एम पी एस सीच्या पेपरवर नजर टाकतो किंवा इतर राज्यांनी ज्यांनी यू पी एस सीचा पॅटर्न अवलंबलेला आहे त्या राज्यांनी ज्या प्रकारचे प्रश्न सेट केलेले आहेत त्याच्यावर जरी आपण नजर टाकली तर आपल्याला कळतं की हे जरी स्टॅटिकचे प्रश्न वाटत असले तरी त्याला काहीतरी करंटचं बॅकग्राऊंड आहे. म्हणजे अमुक अमुक वर्षी एखादी काहीतरी घटना घडली आणि लगेच दुसऱ्या वर्षी त्यावर प्रश्न आला. जसं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार नऊला टेररिझमवर प्रश्न आलेला आहे, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्रामवर प्रश्न आलेला आहे. हिमाचल प्रदेशमध्ये हिमाचल प्रदेशमधले अ, अलीकडे सोशल मीडियाचा वापर जे आहे दूर दूर एरियाजमध्ये वाढायला लागला आहे, त्यामुळे काहीतरी नवीन समस्या निर्माण झालेल्या आहेत. तिकडे अरुणाचलमध्ये चीनने हळूहळू घुसखोरी करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे इंटरनल सिक्युरिटीच्या काहीतरी समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर जे आपल्या सिक्युरिटी एजन्सीज आहे त्यांच्यासमोर नव्याने चॅलेंजेस निर्माण झालेले आहेत. असे काहीतरी प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला जे आहे करंटची आणि स्टॅटिक्सची सांगड घालून अभ्यास करावा लागणार आहे. तर आज आपण ही जी चर्चा केली ते महाराष्ट्राच्या सोसायटीशी संबंधित जे काही प्रश्न विचारले होते एम पी एस सीने दोन हजार अकरा ते दोन हजार दहा नऊ सात वगैरे या वर्षामध्ये विचारले होते आणि इतर राज्य ज्यांनी जो यू पी एस सीचा पॅटर्न अवलंबलेला आहे त्यांनी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न जरी स्टॅटिकचा वाटत असला तरी त्याला काहीतरी करंटचं बॅकग्राऊंड आहे, म्हणजे एक अमुक अमुक वर्षी एखादी घटना घडली आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी प्रश्न फ्रेम झालेला आहे, असं आपल्याला हे प्रत्येक प्रश्नामध्ये बघायला मिळत असतं. तर आज आपण सोसायटीबद्दल चर्चा केली. पुढच्या अनेक व्हिडिओजमध्ये आम्ही तुमच्यासाठी जॉग्राफी, हिस्ट्री, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि एथिक्ससुद्धा आपण चर्चा करणार आहोत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघण्यासाठी धन्यवाद. Thank you.